कोल्हापूरमध्ये पंचगंगेनं पात्रा बाहेरून वाहायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आजूबाजूच्या भागांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. आंबेवाडी गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग सुद्धा पाण्याखाली गेलाय. पंचगंगेचं पाणी आता आंबेवाडी गावात शिरलंय आणि कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग सुद्धा पंचगंगेच्या पाण्यानं पाण्याखाली गेलेला आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून. रणजित, काय आत्ताची परिस्थिती आहे कोल्हापुरातली? पाऊसही बरसतोय का?
पाणी आल्यामुळं इथली वाहतूक बंद झालेली आहे. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातला पन्हाळा, शाहूवाडी या तालुक्यांचा कोल्हापूरशी संपर्क तुटलेला आहे या मार्गावर पाणी आल्यामुळे. तसंच या मार्गाच्या शेजारी आंबेवाडी आहे, भुयेवाडी आहे किंवा इतर जी गावं आहेत या परिसरात सुद्धा आता पाणी यायला सुरुवात झालेली आहे. आंबेवाडीमध्ये सध्या पाणी आलेलं आहे, त्यामुळे नागरिकांना स्थलांतर होण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कोल्हापूरची जी पंचगंगा नदी आहे ती सध्या 42.7 फुटांवरून वाहतीये. केवळ 4 इंच पाणी राहिलेलं आहे धोक्याच्या पातळीवर यायला. त्यामुळे जिल्हा प्रशासन अलर्ट झालेलं आहे. सुतारवाडा परिसरातल्या अनेक नागरिकांना
अलर्ट झालेला आहे.
ठीक
प्रशासनानं स्थलांतरित केलेलं आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यात कुठेही पडझड होऊ नये, नुकसान होऊ नये यासाठी दक्षता घेण्याच्या सूचना सुद्धा प्रशासनाने दिलेल्या आहेत. सध्या कोल्हापुरातले 80हून अधिक बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत.
ठीक रणजित, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर कोल्हापूरमध्ये सुद्धा आता आजूबाजूच्या परिसरांमध्ये पंचगंगेचं पाणी जायला सुरुवात झालेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.